Yogesh Rural Cancer Research and Relief सोसायटीचे Garud Cancer Hospital and Radiation सेंटरचे अहमदनगरचे संचालक, कॅन्सर तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर पद्मजा गरुड यांनी कॅन्सर रोगाबद्दल सांगितलेली माहिती पाहूया त्यांच्याच शब्दामध्ये.
नमस्कार, मी डॉक्टर पद्मजा गरुड, गरुड कॅन्सर हॉस्पिटल आणि रेडिएशन सेंटर, सावेडी रोड, अहमदनगर इथे गेल्या 30 वर्षापासून कार्यरत आहे. स्त्रीरोग म्हणून मी इथे कार्य करत आहे. तर मी पाहिलं की आजकाल आपल्याकडे स्तनाचे कॅन्सर ह्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ह्याला कारण आहे आपली नवीन लाईफस्टाईल, जी मॉडर्न लाईफस्टाईल म्हणतो, याच्यामध्ये स्त्रियांचे लग्न उशिरा होतात आणि त्याचबरोबर मुलांची संख्या कमी, एक किंवा दोनच मुलं असतात आणि त्याचबरोबर स्त्रिया ह्या नोकरी करतात, बाहेर वर्किंग आहेत, त्यामुळे ब्रेस्टफिडिंगचं प्रमाणही कमी झालेलं आहे. तर ह्या मला वाटतं की एक किंवा दोन मुलं असू द्या, पण स्त्रियांनी ब्रेस्टफिडिंगचा पिरियड म्हणजे एक वर्ष तरी वाढवला पाहिजे, पूर्ण एक वर्ष, सव्वा वर्ष, की ज्यामुळे ब्रेस्टफिडिंग करणं हे मुलंही निरोगी राहतं आणि स्त्रियांचं आरोग्य चांगलं राहायला ह्या ब्रेस्टफिडिंगचा खूप उपयोग होतो. म्हणजे स्त्रियांचा ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण याच्यामुळं कमी होतं आणि ज्या स्त्रिया ब्रेस्टफिडिंग करतात की त्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण कमी होतं, त्याचबरोबर गर्भाशयाचं कॅन्सरचंही प्रमाण नक्कीच कमी होतं. तर आपण पाहिलं की ब्रेस्टफिडिंग करण्यामध्ये अनेक फायदे आहेत. त्याचबरोबर उशिरा लग्न होतात, यामुळे आपण गर्भाशयाचं कॅन्सरही जास्त प्रमाणात निदर्शनाला येतं. पण स्त्रियांनी थोडंसं आत्ता अंगावर पांढरं जाणं हे जर वारंवार होत असेल आणि जास्त वर्ष पांढरं जाते, पण आपण दुर्लक्ष करू नये, त्याचे उपचार करून घेणं गरजेचं आहे, की ज्याच्यामध्ये गर्भाशयाच्या तोंडाला जखम होते आणि त्यामुळे पांढरं जातं आणि त्या जखमेमधून कधी कधी कॅन्सरचा प्रादुर्भाव होतो आणि गर्भाशयाच्या तोंडाचा कॅन्सर होतो आणि ज्याच्यामध्ये पाळीच्या व्यतिरिक्त अंगावर लाल पांढरं जातं किंवा लाल जातं की त्याला वास येतो आणि त्याचबरोबर पाळी थांबल्यानंतर मेनोपॉज नंतरही अंगावर लाल जायला लागतं, तेव्हा स्त्रिया घाबरतात आणि थोड्या लवकर डॉक्टरांकडे जात नाहीत. आता कुठे या वयात मी डॉक्टरांकडे जाऊ, तपासणी करून घेऊ असं म्हणतात. पण हे न करता, न लाजता स्त्रियांनी आपल्या फॅमिली डॉक्टरकडे जाणं, तज्ज्ञ डॉक्टरांकडे, स्त्रीरोग तज्ज्ञ जाणं आणि त्यांच्याकडून तपासणी करून घेऊन गरज पडली तर त्याच्यामध्ये बायोप्सी करून घेणं, आपण पॅप्समिअर टेस्ट करतो, नंतर कॉल्पोस्कोपी करतो, याच्यामध्ये सुद्धा रुटीन चेकअपमध्ये केलं तर आपण लवकर कॅन्सर म्हणजे कॅन्सर होण्यापूर्वी कॅन्सरच्या पूर्वावस्थेत पण कॅन्सरचं निदान होऊ शकतं की आपण वर्षातून एकदा पॅप्समिअर टेस्टसुद्धा करून घ्यावी आणि ज्यामध्ये आपल्याला कॅन्सरचं निदान लवकर होऊ शकतं आणि कॅन्सरचे उपचार करून आपण लवकर बरे होऊ शकता. त्याचबरोबर मी म्हणते वर्षातून एकदा छातीचा एक्सरे आणि पोटाची सोनोग्राफी करणं हे खूप गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये ओव्हरीचा बीजांडकोशाचा कॅन्सर हा आपल्या कळून येत नाही की तो सोनोग्राफीमध्ये छोटी गाठ असेल बीजांडकोशाला तर ही लवकर निदर्शनास येते आणि आपण त्याचे पूर्ण उपचार करून लवकर बऱ्या होऊ शकता. त्याचबरोबर गर्भाशयाच्या कॅन्सरमध्ये आजकाल वॅक्सिनही उपलब्ध आहे की जे वॅक्सिन आपण HPV vaccine जे प्रभावी इलाज आहे की मग कॅन्सर होऊ नये यासाठी मुलींनी साधारणतः 9 वर्षापासून आपण 14 वर्षापर्यंत ते घ्यावं असं आपण सांगतो, पण लग्न होण्यापूर्वी पण आपण 9 वर्षापासून 20 ते 25 वर्षापर्यंत घेतलं तर ह्या वॅक्सिनचा खूप प्रभावी उपाय होऊ शकतो. आणि ह्याचे 2 डोस असतात की आपण 2 ते 3 डोस आपण पहिले 2 डोस 1.5 महिन्यांनी आणि तिसरा डोस 6 महिन्यांनी घेतला तर या कॅन्सरला आपण गर्भाशयाच्या कॅन्सरला पूर्णपणे प्रतिबंध करू शकतो आणि हा उपाय कॅन्सर होणार नाही. आणि हे वॅक्सिन कमी दरामध्ये आपल्या गरुड कॅन्सर हॉस्पिटल येथे उपलब्ध आहे. त्याचबरोबर कॅन्सरचे पूर्ण उपचार, ऑपरेशन, केमोथेरपी हे पूर्णपणे आपण इथे उपलब्ध आहेत आणि कॅन्सरचे ऑपरेशन, केमोथेरपी, रेडिओथेरपी आणि हार्मोन थेरपी हे सर्व Garud cancer hospital and radiation सेंटरमध्ये एकाच छताखाली उपलब्ध आहेत की आपल्याला आता कॅन्सर झाला म्हणून मोठ्या शहरामध्ये धाव घेण्याची गरज नाही, सर्व उपचार इथे कमी खर्चामध्ये केले जातात. तर स्त्रियांनी नक्कीच याचा लाभ घ्यावा आणि उपचार करून पूर्णपणे निर्भयतेने कॅन्सरच्या लढा देऊया आणि आपण कॅन्सरचा लढा यशस्वी करूया. धन्यवाद.